नमस्कार, Sanjivani Gurumantra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पाठीमागच्या क्लासमध्ये आपण पाहिलेलं होतं की इंटिजर नंबर म्हणजे काय आहे, त्याचे जे बेसिक ऑपरेशन आहेत ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, ते देखील आपण पाहिलेलं होतं. तर आज आपण पाहणार आहोत की जे फ्रॅक्शन नंबर आहेत तर ते फ्रॅक्शन नंबरचं डेसिमलमध्ये कन्व्हर्जन कसं करायचं आहे. तर आता डेसिमलमध्ये कन्व्हर्जन करण्या अगोदर आपण पाहूयात की फ्रॅक्शन नंबर कशाला म्हणायचं आहे. तर पहा, फ्रॅक्शन नंबर तर जे नंबर न्यूमरेटर आणि डिनोमिनेटरच्या फॉर्ममध्ये असतात, न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर, ज्याला आपण काय म्हणतो मराठीमध्ये अंश आणि छेद, याच्या फॉर्ममध्ये असतात. तर याला काय म्हणायचं आहे, आणि याच्यामध्ये फक्त काय कंडिशन आहे की डिनोमिनेटर जो छेद आहे तो आपला not equal to 0 पाहिजे, म्हणजे 0 असायला नको. फॉर एक्झाम्पल हेच कसं येणार, याला आपण म्हणू शकतो A divided by B, P divided by Q याच्या फॉर्ममध्ये असतात, ज्याच्यामध्ये B आहेत Q आहेत ते not equal to 0 हवेत. ठीक आहे, तर हे जे एक्झाम्पल म्हणजे कोणतेही नंबर्स जे P divided by Q फॉर्ममध्ये असतील ज्याच्यामध्ये Q 0 नसणार आहे, याला आपण फ्रॅक्शन नंबर म्हणणार आहे. याच्यामध्ये पहा, आता जर याच्याऐवजी आपण नंबर्स घेऊ शकतो, म्हणजे मी 1 divided by 2, 3 divided by 5. आता यालाच आपण काय म्हणू शकणार आहे, A आणि B, किंवा यालाच आपण म्हणू शकतो P Q. याच्यामध्ये पहा B पण 0 नाहीये, Q पण नाहीये, म्हणजे हे कसे आहेत तर फ्रॅक्शन नंबर, म्हणजे जे नंबर न्यूमरेटर आणि डिनोमिनेटरच्या फॉर्ममध्ये असतात ज्याच्यामध्ये Q not equal to 0 असतो, अशा नंबरला आपण फ्रॅक्शन नंबर म्हणतो. तर आपल्याला पुढे पाहायचं आहे की हे जे फ्रॅक्शन नंबर आहे तर याच्या डेसिमलमध्ये कन्व्हर्जन कसं करायचं आहे. तर पाहूयात आपण फ्रॅक्शन नंबर याचं डेसिमलमध्ये conversion. Fraction number convert to decimal number. पहा, फर्स्ट एक्झाम्पल आपण घेऊयात.
10 divided by 3. आता हे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. 10 divided by 3. हेच पहा, फक्त भागाकार करायचा आहे, डिव्हिजन करायचे आहे. 10 divided by 3. तर आपल्याला डिव्हिजनचे रूल माहित आहेत की इथे टेबल पण मी लिहिते म्हणजे आपल्याला हे सॉल्व्ह करायला थोडंसं सोपं जाईल. 3 3 चा 9 चा 12, 15, त्याच्यानंतर 18, 21, 24, 27 and 30. आता आपल्याला डिव्हिजनचे रूल माहित आहेत की आपण फर्स्ट काय करायचंय, डिवाइड करायला हा नंबर घ्यायचा आहे. मग 3च्या टेबलमध्ये 1 आहे का चेक करायचं. तर 3च्या टेबलमध्ये कुठेही 1 नाहीये किंवा 1 पेक्षा लेस नंबर नाहीये. मग हा 3 मोठा नंबर आहे. अशा वेळी आपण काय करतो, तर इथे आपण क्वेश्चन घेतो 0 आणि इथं पण भाग जाणार आहे 0चा. मग 1 मायनस 0 आन्सर येतात 1. आता हे आपलं डिवाइड करून झालं. पुढे काय करायचं आहे आपल्याला, तर हा 1 झाला. आता हा 0 नंबर राहिलेला आहे, तो 0 नंबर आपण ऍज it is घेणार. म्हणजे आपला नंबर तयार किती होतो, तर 10 तयार होतो. मग पुढे नेक्स्ट काय करायचं आहे, 3च्या टेबलमध्ये इथे 10 आहे का चेक करायचं. तर इथे 3च्या टेबलमध्ये कुठेही 10 नाहीये, 10 पेक्षा लेस नंबर आहे तो 9. तो किती नंबरला आहे, 1 2 3, म्हणजे 3 3 चा 9, 3 त्रिक 9, म्हणजे 10 मधून जर 9 गेले, 10 मायनस 9 तर आन्सर येतं 1. आता आपल्याला हे डेसिमल मध्ये सॉल्व्ह करायचं आहे, म्हणजे आपल्याला पुढे हे सॉल्व्ह करावं लागणार. पुढे कसं करायचं, आता इथे डिवाइड करायला नंबर शिल्लक राहिलेले नाहीत. अशा वेळी आपण काय करतो, इथे 0 घेतो आणि इथे आपण डेसिमलचं साइन देणार आहे. आणि परत आपण हे प्रोसेस कंटिन्यू करायची. आता आपला नंबर तयार झालेला आहे 10. मग 3च्या टेबलमध्ये परत चेक करायचं 10 आहे का, तर 10 नाहीये. 10 पेक्षा लेस नंबर कोणता आहे, तर 9 आहे. मग इथे काय करायचं, 3 3 चा 9, परत 10 मायनस 9 केले तर आन्सर 1 येणार. आता आपण इथे परत डिवाइड करायचं, आपल्याला पुढचे नंबर फाइंड आउट करायचे. एक तुम्ही 4-5 डिजिट पर्यंत फाइंड आउट करू शकता. हे 4-5 डिजिट तुम्ही फाइंड आउट केले हे डेसिमल नंतर की तुमच्या लक्षात येतं की पुढे आन्सर काय येणार आहे. मग परत 0 घ्यायचा. आता इथे 0 घेतल्यानंतर एकदाच आपण डेसिमलचं साइन दिलेलं आहे, परत परत इथे डेसिमलचं साइन द्यायची गरज नाहीये. पुढे काय करणार, परत 3 3 चा 9, 10 मायनस 9 1, परत 0 घेणार, परत 3 3 चा 9, पुढे 1 येईल, परत 0 घ्यायचा, 3 3 चा 9. आता तुम्ही पाहू शकता की आपण 4 डिजिट पर्यंत सॉल्व्ह केलेलं आहे, पण प्रत्येक वेळी काय होणार, रिमाइंडर 1च राहणार आणि मग परत 3 3 3 असं येणार. म्हणजे याचा फायनल आन्सर किती येईल पहा, 3.3333 असं तुम्ही कितीही सॉल्व्ह केलं तरी तुमचा आन्सर किती येणार आहे, 0.333. हे झालं फर्स्ट एक्झाम्पल. असे आपण अजून एक्झाम्पल पाहूयात.
म्हणजे आपल्या व्यवस्थित लक्षात येईल की डेसिमलमध्ये कसे आन्सर येतात. आता पुढे आपण घेऊयात 45 divided by 4. Second example 45 divided by 4. 4चा table 4 8 12 16 20 24 28, त्याच्यानंतर 32 36 and 40. Okay, आता इथे डिवायडेशन करायचं आहे. इथे काय लिहिणार? 45 divided by 4. आता इथे डिवाइड करायला 4 घ्यायचं आहे. 4च्या टेबलमध्ये पाहायचं 4 आहे का, तर इथे 4च्या टेबलमध्ये 4 आहे आणि ते फर्स्ट नंबरलाच आहे, म्हणजे 4 1 चा 4. इथे 4 मधून 4 गेले 0. आता पुढे 5 नंबर घ्यायचा आहे डिवायडेशन करण्यासाठी. आता चेक करायचं आहे की 4च्या टेबलमध्ये 5 आहे का, नाही, पण 5 पेक्षा लेस नंबर आहे 4, म्हणजे परत एकदा 4 1 जा 4. आता इथे पाहिलं तर 5 मधून 4 गेले, आन्सर येतं 1. आता बघा इथे आपल्याला पुढे नंबर्स नाहीत आहे, पण आपल्याला आन्सर डेसिमल मध्ये फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे आपण काय करणार, तर इथे 0 घ्यायचं आणि इथे आपण डेसिमलचं साइन देणार आणि परत चेक करायचं. आता नंबर तयार झाला आपला 10. 4च्या टेबलमध्ये 10 आहे का, नाही, 10 पेक्षा लेस नंबर आहे 8, म्हणजे 4 2 जा 8. लेस केले. इथं काय करायचं, डेसिमल नंतर 3 4 डिजिट फाइंड आउट करायचे. आता 8 मधून 10 मधून 8 गेले, आन्सर येतं 2. परत एकदा इथे 0 घ्यायचे आणि इथे आता डेसिमलचं साइन द्यायचं नाही, एकदाच द्यायचं. नंबर तयार झाला आपला 20. 4च्या टेबलमध्ये चेक करायचं आहे 20 आहे का, आहे. किती नंबरला आहे, 5, म्हणजे 4 5 चा 20 आणि इथे रिमाइंडर येतो 0. आता जेव्हा रिमाइंडर 0 येतं तर इथे स्टॉप करायचं आहे. आपण पाठीमागच्या एक्झाम्पल मध्ये काय पाहिलं, किती जरी तुम्ही नंबर्स 0 ऍड केले तर आपलं आन्सर स्टॉप होतच नाहीये, तर इथं 0 येत आहे. ठीक आहे, मग इथे आन्सर आपण स्टॉप करायचं. पहा आन्सर काय येईल, 45 divided by 4 is equal to 11.25. Okay, अजून काही एक्झाम्पल पाहूयात आपण.
नेक्स्ट घेऊयात आपण 20 डिवायडेड बाय 3. इथे परत 3चा टेबल, 3, 6, 9, 12, 15, 18, त्याच्यानंतर 21, पुढे 24, 27 अँड 30. आता इथे काय चेक करायचं, 3च्या टेबलमध्ये 2 आहे का? नाही, 2 पेक्षा लेस नंबर येणारच नाही कारण 3 मोठा आहे. म्हणजे इथे भाग जाईल 0चा, इथे पण येईल 0. 2 मधून 0 गेले 2. आता पुढे काय करायचं आहे, हा 0 घ्यायचा आहे, म्हणजे आपला नंबर तयार झाला 20. आणि चेक करायचं आहे 3च्या टेबलमध्ये 20 आहे का. आता इथे 3च्या टेबलमध्ये 20 नाही, पण 20 पेक्षा लेस नंबर आहे, किती 18. किती नंबरला 1 2 3 4 5 6, म्हणजे 3 6 जा 18. ओके, आता इथे 20 मधून जर 18 गेले तर आन्सर किती येणार आहे, 2, बरोबर. आता पुढे इथे नंबर नाही ते, म्हणजे इथं 0 घ्यायचं आणि इथे डेसिमलचं साईन द्यायचं. परत काय होणार, 3च्या टेबलमध्ये इथे कुठे आहे 20 नाहीये, परत 3 6 चा 18, पुढे परत 2 नंबर तयार होणार 20, 3 6 चा 18, परत 2 येणार, परत इथे 0 घ्यायचा, नंबर तयार झाला 20, 3 6 चा 18. हे असं तुम्ही पुढे कितीही सॉल्व्ह केलं तर सेमच येणार आहे, जसं आपण हे एक्झाम्पल पाहिलेलं होतं त्याप्रमाणे. आता याचा आन्सर किती येईल पहा. Third example 20 divided by 3 0 6, म्हणजे 6 लिहू शकता, 0.666. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल पाहूयात. 4 डिवायडेड बाय 6, 6चा टेबल. आता पहा, हा आपण टेबल लिहिला, इथे काय करायचं आहे, 4 डिवायडेड बाय 6. आता काय करायचं, 6च्या टेबलमध्ये 4 आहे का? आता 6च्या टेबलमध्ये 4 नाही, याच्यापेक्षा लेस नंबर नाहीये, म्हणजे काय येणार आहे, हे 0 येणार भाग. इथे घ्यायचं 0, 4 मधून 0 गेले, आन्सर आलं 4. आता डिवाइड करायला आपल्याकडे नंबर नाही ते, म्हणजे आपण इथे काय करणार, 0 घेणार आणि इथे आपण डेसिमलचं साईन देणार.
पुढे 6च्या टेबलमध्ये 40, आता नंबर तयार झाला 40. 40 आहे का? नाही. 40 पेक्षा लेस नंबर 36. किती नंबरला? 1 2 3 4 5 6, 6 6 चा 36. आणि 40 मधून परत 36 गेले तर आन्सर किती येणार आहे पहा, 4च येईल. आता परत आपण इथे 0 घ्यायचा आणि इथे डेसिमल द्यायचं नाही, डेसिमल एकदाच द्यायचा. परत काय होणार, 6 6 चा 36 आणि इथे येईल 4, परत 0, 6 6 चा 36 आणि परत 0. असं तुम्ही कितीही सॉल्व, सॉरी 4 कितीही सॉल्व केलं तरी तेच येणार आहे. म्हणजे इथे आन्सर किती येईल पहा, 4 divided by 6 is equal to 0.666. असं तुम्ही कितीही सॉल्व केलं तरी तेच आन्सर येणार आहे. आता हे जे डेसिमल आहे, फ्रॅक्शन नंबरचं डेसिमल मध्ये कन्व्हर्जन करणार आहोत आपण पहा. तर याच्यामध्ये पहा दोन पार्ट येतात, एक म्हणजे टर्मिनेटिंग अँड नॉन टर्मिनेटिंग. डेसिमल मध्ये हे दोन पार्ट येतात, टर्मिनेटिंग ज्यालाच आपण म्हणतो, याच्यासाठी अजून एक वर्ड आहे रिकरिंग, आणि नॉन टर्मिनेटिंग ज्यालाच म्हणतो आपण नॉन रिकरिंग. तर टर्मिनेटिंग म्हणजे काय, तर पहा हे जर तुम्ही एक्झाम्पल ऑब्झर्व केले तर फर्स्ट एक्झाम्पल मध्ये तुम्ही कितीही सॉल्व्ह केलं तरी तुम्हाला 3 3 3च भेटणार आहे. 45 डिवायडेड बाय 4 केलं तर तुम्हाला 11.25 भेटणार आहे, म्हणजे लास्टला तुमचा रिमाइंडर 0 येतोय, म्हणजे हे तुमचा फायनल आन्सर येणार आहे. तसं तुम्ही थर्ड आणि फोर्थ एक्झाम्पल मध्ये चेक केलं तर तुम्ही पुढे कितीही एक्झाम्पल सॉल्व्ह केले तरी 0.666 असे कितीही सॉल्व्ह केले, इन्फिनिटी टर्म्स तुम्ही सॉल्व्ह केल्या तरी आन्सर तुम्हाला तेच भेटणार आहे. मग आता इथे पहा टर्मिनेटिंग म्हणजे काय, तर ही जी प्रोसेस आहे तुमची डिव्हिजनची, तर ही कुठेतरी स्टॉप होणार आहे किंवा टर्मिनेट होणार आहे. म्हणजेच काय होणार आहे, तर तुमचा रिमाइंडर आहे तो 0 येणार आहे कोणत्या तरी एका स्पेसिफिक स्टेपला. रिमाइंडर किती येणार, 0. आणि याच्यामध्ये काय होणार आहे, ही प्रोसेस तुमची कुठेही टर्मिनेट होणार नाही, म्हणजे तुमचा रिमाइंडर आहे तो नॉट 0 येणार आहे. तुम्हाला काहीतरी नंबर मिळेलच, रिमाइंडर not 0.
मग आता Fraction नंबरचं डेसिमलमध्ये कन्व्हर्जन करताना जिथे तुमची ही जी डेसिमलची प्रोसेस आहे ती कुठेतरी स्टॉप होते, म्हणजे रिमाइंडर तुमचा 0 येतं. इथं पाहिलं तुम्ही तर ही 11.25 आन्सर आलं, ही प्रोसेस तुमची इथे स्टॉप झालेली आहे, रिमाइंडर 0 आला. मग याला म्हणायचं टर्मिनेटिंग रिकरिंग. हे एक्झाम्पल काय येईल याच्यामध्ये? 45 डिवायडेड बाय 4, ज्याचा आन्सर येणार आहे 11.25. आणि नॉन टर्मिनेटिंग मध्ये पहा काय काय एक्झाम्पल येतील, 10 डिवायडेड बाय 3 पण येईल, त्याच्यानंतर 20 डिवायडेड बाय 3 येईल, 4 डिवायडेड बाय 6 येईल. हे तुम्ही कितीही सॉल्व्ह केलं तरी पण तुम्हाला ही प्रोसिजर कुठेही स्टॉप होणार नाही, कंटिन्युअस ते चालूच राहील. याला म्हणायचं नॉन टर्मिनेटिंग किंवा नॉन रिकरिंग. ते सगळ्यांच्या लक्षात. असेच तुम्ही स्वतःच्या मनाने कोणतेही एक्झाम्पल घ्या, याच्यामध्ये एकतर तुम्हाला टर्मिनेटिंग मिळेल किंवा नॉन टर्मिनेटिंग. आता पहा, जर टर्मिनेट होतच नसेल तर हेच तुम्ही कसं लिहू शकता. आता मी इथं लिहिलं 3 पॉइंट. आता हा जो रिपीट पार्ट होतोय कोणता होतोय? 3 3 3. मग हा 3 एकदाच लिहायचा आणि त्याच्या डोक्यावरती असं बार लिहायचा. याचा अर्थ काय, ही जी लाईन तुम्ही लिहिलेली आहे तर तुम्ही इथे पुढे कितीही टर्म सॉल्व्ह केला तरी तुम्हाला 3 3 मिळणार आहे. इथंच तुम्ही हे असं राईट डाऊन करू शकता की 6.6. आता ही 6 हे रिपीट आलेलं आहे म्हणजे इथे अशी लाईन घ्यायला तुम्ही, आणि इथे पण 0.6. या लाईनचा अर्थ होतो की पुढे तुमचे नंबर 6 6 6 6 आहेत, हे टर्मिनेट होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, Fraction नंबरचे डेसिमलमध्ये कन्व्हर्जन करू शकता. नेक्स्ट क्लासमध्ये आपण असेच अजून काही एक्झाम्पल सॉल्व्ह करूया ज्याच्या मदतीने तुम्हाला अजून हे कन्सेप्ट चांगल्या प्रकारे समजून घेता येईल.